महिला, खरं तर महिलेचा कुठलाच दिवस नसतो, महिलेपासूनच प्रत्येकाचा दिवस असतो. बदलापूरच्या तमाम महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा. आज याच दिनाचे औचित्य साधत आज आपण आलो आहोत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या वतीने खेळ पैठणीचा आणि सोबतच हळदी कुंकू समारंभाचा देखील कार्यक्रम या ठिकाणी पार पडलाय. आणि आपल्यासोबत संस्थापक निलेश सांबरे सर असणारे. खरं तर एक शेतकऱ्याचा सर्वसामान्य मुलगा काय करू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजेच निलेश सांबरे सर आपल्यासोबत स्वतः सर असणार. सर, काय सांगाल आजच्या दिनाचं महत्व? आज स्वतः आपण या ठिकाणी आलात, काय
जिच्या जिच्या उदरात आपला जन्म झाला त्या मायमाऊलीचा सत्कार हा झालाच पाहिजे. आणि आमच्या भगिनी ग्रामीण भागातल्या राहू दे, शहरी भागातल्या राहू दे, त्यांना एक दिवस तरी आपल्याकडून आनंद मिळाला पाहिजे. त्या दृष्टीने जिजाऊ कार्यरत आहे. आज इथे खूप चांगलं आयोजन एकीचे बदलापूर, एकीचे बदलापूर, एकीचे बळ या संस्थेने जिजाऊबरोबर एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि नक्कीच इथे आलेली प्रत्येक भगिनी ही आनंदाने जाईल.
एकीचे
त्याचबरोबर त्यांना सांगितलं, तुमच्या आरोग्याची काळजी जिजाऊ घेईल, फक्त अंगावर आजार काढू नका. तुमच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी जिजाऊ घेईल, तुम्ही अजिबात मनामध्ये काय आणू नका. विद्यार्थी जी जी स्वप्न पाहतील ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिजाऊ तुमच्याबरोबर असेल. निव्वळ हळदी कुंकू किंवा पैठणीचा खेळ हे निमित्त आहे, परंतु आपण जिजाऊ एक कुटुंब आहे आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा आदर केला पाहिजे, तिला रिस्पेक्ट दिला पाहिजे. त्या दृष्टीने जिजाऊ कार्यरत आहे आणि त्याचबरोबर महिलांना चांगला रोजगार मिळवून देऊ, युवकांना रोजगार मिळवून देऊ, अशा प्रकारे आमच्या भगिनींना सांगण्यात आलं.
नक्कीच जिजाऊ संस्था जी आहे ती महिला सक्षमीकरणासाठी नेहमीच आपल्याला अग्रेसर पाहायला मिळते. तर सध्याच्या महिलेला काय आवाहन कराल की कशा प्रकारे त्यांनी स्वतः पुढे आलं पाहिजे आणि काय
त्यांना जे जे प्रशिक्षण लागेल, उद्याला इंग्लिश स्पीकिंग पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट लागू दे, मेहंदी क्लासेस लागू दे, शिवण क्लासेस लागू दे, जे जे प्रशिक्षण लागेल, अगदी योगाचे क्लासेस लागू दे, त्यांनी जिजाऊला आवाज द्यायचा, जिजाऊ त्यांच्याबरोबर कुटुंबाप्रमाणे असू दे. आणि प्रत्येकीने ठरवलं पाहिजे, मला अजरामर व्हायचं आहे, मला माझ्या कुटुंबाची तर काळजी घ्यायचीच आहे, परंतु गावातील जो गोरगरीब आहे त्याच्याही आरोग्याची काळजी मला घ्यायची आहे. मला माझी मुलं तर शिकवायची आहेत, परंतु ज्या यांना आई वडील नाही त्या मुलांनाही आपल्याला शिकवायचं आहे. <coughs> मला माझ्या आईबाबांचं, माझ्या सासू सासऱ्यांची तर काळजी घ्यायचीच आहे, परंतु ज्या आईबाबांना मुलबाळ नाही त्यांनाही सांभाळण्याचं काम आपल्याला घ्यायचं आहे. जिथे त्यांना अडचण येईल तिथे त्यांच्या जिजाऊ बरोबर असेल आणि प्रत्येकीला अजरामर होण्याचे नक्कीच चान्स आहे. तो ते प्रत्येकीने आजच्या दिवशी मनाशी ठरवलं तर प्रत्येक आमची भगिनी अजरामर होईल, एवढं नक्कीच आपल्याला सांगतो.
आपल्यासोबत समाजसेवक दीपक भोईर असणार आहेत. एकीचे बळ एरंजाडकर, पुन्हा एकदा एकीचे बळ दिसतंय. काय सांगाल महिला दिनाच्या औचित्याने?
महिला दिनासाठी सर्वांना महिलांना शुभेच्छा. आम्ही एकीचं बळ एरंजाडकर ग्रामस्थ मंडळाच्या माध्यमातून समाजसेवा करत असताना आम्ही वृक्षारोपण, इतर गोष्टी करत होतो, रोड, गटार, लाईट याच्यावर. पण जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था जे सांबरे साहेब यांच्या आशीर्वादाने आम्हाला या संस्थेशी एक संबंध जोडला गेला आणि तिथून आम्ही फक्त महिला म्हणजे महिला सबलीकरणासाठी एवढं मोठं कार्य करत आहे संस्था, पण एवढं हे एकच कार्य नाही तर विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप असो किंवा शैक्षणिक साहित्य वाटप असेल, शेतकऱ्यांसाठी फळझाडं वाटप असेल, वृद्धांसाठी म्हणजे लहान मुलापासून तर वृद्धांसाठी आपण आरोग्य सुविधा आपल्या एरंजाड गावामध्ये एक चांगलं आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं आणि त्यामार्फत मोतीबिंदू ऑपरेशन असेल, महिलांसाठी आपण टेलरिंग कोर्स आज 2 दिवसापूर्वीच आपण पार्लर कोर्स सुरू केलेला आहे. असे विविध उपक्रम आपण जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून राबवत आहोत. म्हणजे जसं बोलतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि एक दिवशी घेणाऱ्याचा हात घ्यावे. म्हणजे याचा अर्थ असा आहे का एखाद्याचे चांगले गुण कसे घ्यायचे, जसं जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आज चांगल्या आपल्या कोकण पट्ट्यात महाराष्ट्रात एक मोठ्या प्रमाणात क्रांती घडवत आहे आणि सामाजिक एक लोकांना दाखवत आहे काही संस्था काय करू शकते, एखादी व्यक्ती काय करू शकते, चांगले विचार असतील, चांगले त्यांना माणसं भेटली तर एक समाजात बदल घडत आहे. त्याचप्रमाणे आम्ही त्यांच्या आशीर्वादाने आमच्या एरंजाड आणि आता बदलापूरमध्ये आम्ही एक क्रांती घडवत आहोत. आणि सर्वांना हेच सांगेन तर चांगले विचार करा, आपणच्या आशीर्वादाने आपण बदलापूरमध्ये अनेक अनेक उपक्रम राबवू आणि आपणच्या आशीर्वादाने आम्हाला आणखी पुढे जाण्याची संधी मिळेल आणि आपल्या ह्या एरंजाड परिसरात आपण एक भव्य वास्तू मंदिर उभं करण्याचा प्रयत्न करू. एवढं.
निश्चितच आपण पाहिलं तर जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था जी आहे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक अशीच कामगिरी करताना पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak Varta, Badlapur.